भुसावळ तालुक्यातील वेल्हाळे येथे असलेले हॅशपॉट दीपनगर वीज निर्मिती प्रकल्पातून वाहून येणारी राख या ठिकाणी संचवली जाते. या ठिकाणी बिबट्याचा संचार होत आहे. या कारणाने शेतकामासाठी मजूर मिळेना. दीपनगर राख वाहिनीच्या सुरक्षा रक्षकांनी मोबाईलमध्ये बिबट्या सुरक्षा भिंतीवर फिरत असताना ते व्हिडिओ चित्रीकरण केलेले आहे. भुसावळ तालुक्यातील वेल्हाळा शिवारात रात्री दीपनगर औष्णिक केंद्राच्या राख वाहिनीवरील सुरक्षा कर्मचाऱ्यांनी बिबट्या दिसतात एका भिंतीवर डरकाळ्या फोडत जात असताना बिबट्याचे मोबाईलमध्ये चित्रीकरण केले. यापूर्वी सुद्धा वेल्हाळे परिसरात बिबट्या आढळला, पण विभागाचे दुर्लक्ष करत असल्याने शेतकऱ्यांचे यावेळी आरोप करीत आहे. वेल्हाळा शिवारातील दीपनगर एशपॉट परिसरामध्ये मध्यरात्री सुरक्षा रक्षकांना बिबट्या दर्शन झाले. त्यांनी नाल्याच्या लहान पुलावरून झुडपाकडे जात असलेल्या बिबट्याचे मोबाईलमध्ये व्हिडिओ चित्रीकरण केले. सदर बाब ही संपूर्ण परिसरामध्ये वाऱ्यासारखी पसरलेली असून या ठिकाणी रात्रीच्या वेळेस शेतकऱ्यांना शेतामध्ये काम करावे की नाही हा एक प्रश्न यावेळी निर्माण झालेला आहे. सदर बिबट्याच्या दर्शनामुळे संपूर्ण शेतकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झालेले असून या ठिकाणी वन्य विभागाने लक्ष देऊन योग्य ते सावधानगिरी बाळगावी असे आवाहन गावकऱ्यांच्या वतीने वन विभागाला करण्यात आलेले आहे. या बिबट्यामुळे वेल्हाळे, साकेगाव, कुरेपानाचे, वराडसीम, वांजळा, गोबी इत्यादी परिसरामध्ये नीलगायाचे देखील करप असल्याची बातमी समोर आलेली आहे.